ज्याची लायकी नव्हती त्याला आपण खासदार केलं. त्याने आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये कुठल्या प्रकारचं विकासाचं काम केलं ते नाही. आणि या निमित्तानं अनेक अनेक प्रश्न आहेत, त्या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक करण्याची जबाबदारी निश्चितपणे आदरणीय पवार साहेब या ठिकाणी.
पवार साहब तुम आगे बढ़ो, पवार साहब तुम आगे बढ़ो. आज सगळ्या कार्यकर्त्याला अभिमान वाटला पाहिजे की 83 वर्षाचा योद्धा, 84 वर्षाचा योद्धा तरुण 16 वर्षाच्या पोराला देखून शर्मेने मान खाली घालायची.
की आज काँग्रेस पक्षाने काय केलेलं आहे, देशासाठी काय केलेलं आहे. अरे, देशाला स्वातंत्र्यच काँग्रेस पक्षाने मिळवून दिलेलं आहे. काँग्रेसचा इतिहासच आहे स्वातंत्र्याचा, बलिदानाचा आणि त्यागाचा. ज्या